परत देत मामेला फोटो काढून.
आज लोक गाडीतून दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम.
जा बा देव कर.
पुढच्या वर्षी सगळे आले पाहिजे.
हा ना, मग घरी दाखवायला तुम्हाला आम्ही
पुढच्या वर्षी सगळे आले पाहिजे.
होता की तुम्ही गेल्या वर्षी.
कुठं.
बाबा पुढच्या वर्षी गोंदियाला काढा, गोंदियाला काढा.
हां, पुढच्या ट्रिपला आलं पाहिजे ना, कोण होतं कोण नव्हतं.
बाबांच्या ट्रिपमुळे सगळं घडलं बाबा, दंडवत
जिवंत राहिले तर नक्की येते.
दंडवत. जगले वाचले, जगले वाचले तर म्हणतील बा मागच्या वर्षी आम्ही ह्याला होतो, आंबाळीला होतो.
घडलं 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 घडलं.
चला मागची मंडळी चला, पाय उचला. आका कुठं अडकल्या काय माहीत आता. दंडवत बाबा दंडवत. आकानी पानं आणली काय? दंडवत. चला.